आपसा रिपोर्टर विशेष बातमीपत्रात हा नितिक्षा गावकर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आता उभे आसा अंजुना पंचायतीच्या समोर तुमक सगळ्यांना खबर आसा जगभरातली सगळ्यात वडली सन्मान पार्टी ही गोय राज्यात जाता आणि गोय राज्य सरकारान ह्या सन्मान पार्टीक सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरात आयोजन केले असा आणि लाखो लोक या सन्मान पार्टी उपस्थित राहतात आणि गोय राज्य गोय सरकार सदांच म्हणतात की आम्ही या सन्मान पार्टीक विरोध करतले पण ते करपाग पावना आणि एन टायमार ते परमिशन दिता दिना दिना म्हणता असताना आणि त्याच अनुषंगान आज अंजुना पंचायतीन हा गुप्त बैठक चाललेली असा आणि त्यांची मागणी असा की ते ह्या सन्मान पार्टीक विरोध करतले पण खरोच तो विरोध करपाक ते पावतले की ना हे काहीच मिनिटां एप्लिकेशन असले इनकम्प्लीट एप्लिकेशन सो वी हॅल अ फॉर्मल चॅट आणि आमच्या मेंबरांचे अलाँग विथ मी आमचं व्ह्यूज किती हा आमचा जो हेल्थ मिनिस्टर तो वेल एक्सपिरियन्स हेल्थ मिनिस्टर आहा यू गॉट अ वास्ट एक्सपिरियंस अँड इ नोज अबाऊट दिस व्हायरस एटलीस्ट बेटर दॅन अदर्स मोस्ट त्याचा व्ह्यूज किती आहा दॅट देर इज अ सेकंड वे सपोज टू कम इन डिसेंबर इन मंथ ऑफ डिसेंबर अँड वी हॅव गॉन टू द रिकॉर्स ऑल्सो दॅट मेनी अदर कंट्रीज आय ऑलरेडी स्टार्टीड लॉकडाऊन टेकिंग डेट इंटू कन्सिडेशन एन्ड टेकिंग इंटू कन्सिडेशन ऑफ द गव्हर्मेंट वॉट दर टॉकिंग एलाँग विथ मयकल ओल्सो लोबन सांगला की वी आर नॉट इन हरी टू हॅव अ सनबर्न धीस इयर सो आय ब्यू हा की जे आमच्या लोकांक त्रास जाता गावांत त्रास जाता ते आमक नाका आणि जोरी तर गावांना आमच्या त्रास जातले वी कॅन हॅव द सन सम अट द टाइम ॲट अ बेटर डेट ओर अ बेटर इयर इट इज नॉट नेसेसरी टू पूट द बर्डन ऑन द पीपल अँड सो वी आर गोन टू टेक अ डिसिजन डेट वॉट आमचा हेल्थ मिनिस्टर सांगला डेट वील गो बाय देट इफ हेल्थ मिनिस्टर सेकंड वेव इज गोयन टू गो आय थिंक सनबर्न या वर्ष असायबा दर वर्षा सनबर्नचं वी आर नॉट कन्सर्न अबाऊट द रेस्ट ऑफ द इयर वी आर कन्सर्न बेसिकली मोर ऑफ दिस इयर बिकॉज देर इज अ पेंडे देर आर ऑफ स्प्रेडिंग बिकॉज ऑफ द क्राऊड द ह्यूज क्राऊड डेट गेट टुगेदर त्या मोर कन्सर्न आहात टेकिंग इन टू द कन्सिडन ऑफ विलेजेस एट द एन्ड ऑफ द डे हायकॉर्ट इज नॉट जस्ट गोइन टू ग्रांट इज गोयन टू बी गव्हर्मेंट इज गोयन टू से इफ द गॉर्मेंट आमचे डिसिजन घेत की हेल्थाचे खरं आमच्या लोकांक प्रॉब्लम जातले आणि देर आर चांसीस फॉर द स्प्रेडिंग ऑफ व्हायरस दॅन आय डोंट थिंक द हायकॉर्ट वील एंटरटेन एन इफ इट एंटरटेन दॅन वी वील सी दोस ऑफ टाईम पंचायतीचा विरोध म्हणून वॉन्ट ह्या टायमार तरी हे असॉर दिस टाम वी आर बिकॉज ऑफ द व्हायरस एनिबल मयकल एसेड व्हायरस वाढटा जाल्यार सनबन किराक जाऊ सो आमचं बी सन व्हायरस हा आणि देर आर मोर पॉसिबिलिटी ऑफ व्हायरस वाढत सो वाय वी शूड हॅव अ सनबन डेट इज द ओनली थिंग वी आर नॉट आम्ही अगेन्स्ट सनबर्न हे ना पण ह्या टायमार इट इज व्हेरी बॅड पण लास्ट टायम जर असे झाले की सनबर्न जा सनबर्न टॉकी अबाऊट आ व्हिव्ह गोमेंट व्हिव को हायकॉर्ट व्हिज कोट इज देूड यू कॅन ओनली सी वी आर पंचायत वॉट वी कॅन डू एट लेवल वी आर गोन टूकस ना सेम केला तेंचो कोणी एकलो प्रोप्रायटर कोत्ता आणि तेंचे एप्लिकेशन इनकम्प्लीट आहे सगळे डॉक्युमेंट घेऊन आयज काय ये ना सो एक्झेक्टली हाली व्हिज उल एप्लिकेशन रिप्लाय विल टेक इट इन द नेक्स्ट मिटींग वेन दे कम विथ दुमेंट वी आर इट पुर द नेक्स्ट मिटींग बिकॉजिकेशन इज इन नऊ पंचायतीन की बिकॉज ऑफ दीस कोविड नाईन्टीन आमकां लोकांची काळजी आहात म्हणून आम्ही पंच मेंबर पंचायत फॉर ना करपाक वी वील गो एज हेल्थ मिनिस्टर सांगला की सेकेंड वेव योपचं हा डिसेंबरान म्हणून त्यांना आम्ही याचे हेल्थ मिनिस्टरचे ऐकून की आम्ही त्याचा ना आम्ही आमच्या लोकांक त्रासान घालू सोडिन कित्याक का सनबन जातले सगळे स्टेटीनसून येतले लोक आणि हांगा तीन दीस ज्या ज्या हा भोवतले खाय रातले आणि वताना सगळ्यांक इन्फेक्ट करू वतले असं आमचा समज तेन्ना आमी ह्या वर्ष सनबर्ना ना सनबर्न ना गोयकर दरवर्षी जाता सनबर्न ना लास्ट ला जे एक वर असता पण पर, त्यांना परमिशन ग्राट झालं म्हणतात सनबर्न इस्टार्ट जाता याचे तुमचे किती मत हे तुमचे बरं प्रश्न विचारलो गेले फावटी जे ऑनरेबल हायकोर्टात जे स्टे दिली त्यांना त्यांना कंडिशन घातले की ह्या फुडे विदाऊट पर्मिशन खर काहीच करप ना म्हणून म्हणून आता जे ॲप्लिकेशन येथे कंपनी कडून येलं सनबर्न आणि त्यांच्यांनी फ्रॉम टेन डिसेंबरा पर्यंत फ्रॉम टेन डिसेंबर आमकां हे दिवचें पमिशन दिवचें थंयसर काम करपाक म्हणून तेंच्यांनी मागलां पण त्यांच्या तें इनकम्प्लीट ॲप्लिकेशन आहा त्यांचे आणि वी आर नॉट फॉर आनी आम्ही फुडें सुद्दां फुढे सुद्धा जाल्यार जादआउट ऑल द पमिशन नसताना आम्ही ना त्यां करू देऊचे त्यांच्यानी म्हटले सगळे फॉलो करतले असं सनबन जात खरं राहचे ना म्हणजे आम्ही या पहिली कशी पण हा सनबन कुशिकूत राहतो हंड्रेड मिटर्जाक रातू हा सन बॅन थंयसर म्हाका खबर हा सन मॅन कशी गर्दी जाता पळय ती आनी कशी गर्दी जाता आनी कशी धक्का बुक्की जाता ती ते हायन पहिला माझ्या घराची पण दारं सुद्धा शेटर घडा घडा करून तेन्ना तेंचे कडेन तें कंट्रोल कशेंच जावपाचें ना लोक ते आतां सांगतात पळय ते कशेंच तेंचे कडेन हे कंट्रोल ना जाऊ नस ओपी म्हटलं आणि कांच कंट्रोल जाऊपचे ना साधे पण आता पण ज्यो पार्ट्यो चलता थं जर रातचे पोश्यात तुम्ही वचन तर थंचर कंट्रोल जायना हे पाचशे सशाचं तो तीस पन्नास हजार लोकांचा कसं कंट्रोल जातो ओके थँक्यू